अमोल केशव रोडे यांची बदनामी करणाऱ्या महेश बाबासाहेब रोडे यांना अमोल केशव रोडे यांचा करारा जवाब. यापुढे बदनामी केल्यास अब्रू नुकसानीचा दावा दाखल करेल, असे अमोल केशव रोडे यांनी सांगितलं. गेल्या 2 दिवसांपासून सोशल मीडियात अमोल केशव रोडे यांची बदनामी केलेल्या व्हिडिओ महेश बाबासाहेब रोडे यांनी एका यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्ध केलाय. त्या व्हिडिओमध्ये केशव रोडे यांच्या मालकीच्या जागेवरती एका खंडोबाचे मंदिर आहे. ते मंदिर घरगुती असून स्वतःच्या दर्शनासाठी व इतर कोणी आल्यास त्यांनाही दर्शन घेण्यासाठी कायमस्वरूपी खुले असतात. मात्र महेश बाबासाहेब रोडे यांनी हे मंदिर गावांच्या लोकांसाठी खुले करण्यात यावे असे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलंय. अमोल केशव रोडे हे नामांकित सावकार असल्याचंही व्हिडिओमध्ये बोलले गेलंय. हे सावकार असल्याचा पुरावा महेश बाबासाहेब रोडे यांच्याकडे आहे का, असाही सवाल आता अमोल केशव रोडे यांनी उपस्थित केलाय. महेश बाबासाहेब रोडे यांनी जे आरोप केले ते बिनबुडाचे आरोप आहे. त्या आरोपाला काही तथ्य नाही. फक्त आणि फक्त बदनामी करण्यासाठी हे सर्व काही केले जात असल्याचं अमोल केशव रोडे यांनी सांगितलंय. तसेच महेश बाबासाहेब रोडे यांच्याकडे कोणताही पुरावा नसताना त्यांनी बोलू नये, त्यांच्याकडे पुरावा असल्यास काही सादर करावा किंवा कायदेशीर कारवाई करावी, असे यावेळेस अमोल रोडे यांनी सांगितलंय. यापुढे जर बदनामी करण्याचा प्रयत्न जर केला तर मी अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचंही यावेळी अमोल केशव रोडे यांनी सांगितलं. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, नेवासा, अहमदनगर.
प्रथमतः मी अमोल केशव रोडे, राहणार गोणेगाव, तालुका नेवासा. आता एक दोन दिवसापासून सोशल मीडियावरती एक यूट्यूबच्या माध्यमातून एक लिंक व्हायरल होते की बाबा त्यामध्ये माझ्या संपूर्ण परिवाराची किंवा माझ्या कुटुंबाची बदनामी करण्याचं षडयंत्र हे रचल्या जात आहे बुवा. आणि त्याच्यातून संबंधित व्यक्ती ज्याने ही क्लिप व्हायरल केली तो महेश बाबासाहेब रोडे. आणि याचं सुरुवातीला असं म्हणणं आहे, म्हणणं असं की हा म्हणतोय इथं पॉईंट घ्या, तिथं पॉईंट घ्या. पॉईंट कोणता नेमकं, हा पॉईंट कोणता आहे, कशाच्या संदर्भात हा पॉईंट आहे, याचा खुलासा त्या व्यक्तीने जरूर करावा. आता तो दुसऱ्यांदा परत असं म्हणतोय की बुवा आम्हाला अंत्यविधीसाठी नदीवरती ह्या व्यक्तीला <clears throat> तुम्हाला जर समजा तो जर सांगतोय की हा पॉईंट इथं घे, तिथं घे, मग कोणाची अंत्यविधी जर झाली मग तो सांगणार तिथं की मी कोण सांगणार या गोष्टी. हा सर्वस्वी अधिकार प्रशासन आहे, गावाला ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतीत सरपंच आहे, ह्या सगळ्या गोष्टी तिथं अनुकूल असताना मग मला काय प्रशासनाने काय अधिकार दिले का, तू हे सगळ्या गोष्टी तिथं जाऊन कर, ह्या गोष्टी याच्यात कर, त्याच्यात कर, हा मला सर्वस्वी अधिकार नाही ना. आणि जसं जर समजा जसं मला अधिकार असेल त्या प्रोटोकॉलप्रमाणे मला ग्रामपंचायतीने काही लेखी स्वरूपात लिहून दिलं का की तुम्हीच नदी सांभाळा, अशातला काही तो भाग नाही ना.
ही नदी ही सगळ्यांची, ही काय माझी वैयक्तिक प्रॉपर्टी नाही किंवा कोणाची नाही आणि मी ती सांगत नाही. फक्त माझा हा मुद्दा आहे की पॉईंट टू पॉईंट तो म्हणतोय ना की इथं पॉईंट घ्या, हे कोण सांगणार आहे? हे काय जलसंधारण मंत्री आहे किंवा प्रशासन आहे का कोण आहे? आम्ही कोणीच नाही ना, आणि आमचा तो अधिकार नाही सांगण्याचा कोणाला की तू इथं पॉईंट घे. पॉईंट नेमकं कशाचा, ह्या पॉईंटचा जरूर हा खुलासा हा केला पाहिजे. मी सुद्धा ही प्रशासनाकडे विनंती करतो की पॉईंट या नावानं शब्दांना जे काही राजकारण होतं आहे, जे काही आमच्यावर बदनामीचं षडयंत्र रचलं जातं आहे, हे काय व याची पण एक सखोल चौकशी झाली पाहिजे. आता <clears throat> तो संबंधित व्यक्ती असं म्हणतोय की नदीवरती आम्हाला आमचा अंत्यविधी करायचा असेल, कोणत्याही व्यक्तीचा अंत्यविधी करायचा असेल तर ह्या व्यक्तीला पैसे द्यावं लागेल. पण मी कोण आहे? नदीचा कोणी मालक आहे का काय आहे का? हा मुद्दाच नाही ना त्याच्यामध्ये. त्याला प्रशासनाला अधिकार आहे, ज्याचे त्याचे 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 हा तो भाग आहे त्या प्रशासनाचा, अधिकाऱ्याचा, ग्रामसेवक आहे कोण आहे गावामध्ये. आता स्मशानभूमी नाही त्याची ती वेगळी गोष्ट आहे गावामध्ये, पण गावासाठी अंत्यविधीसाठी नदीचं पात्र खूप मोठं आहे. त्या नदीच्या पात्रामध्ये सगळे सगळे करतात, असं कोणी दाखवून द्यावा की हा हा व्यक्ती तिथं आला आणि ह्या व्यक्तीनं म्हणजे मी अमोल केशव रोडे यांनी असं सांगितलं का नाही बा तू इथं करतच नाही, असं त्या कोणत्याही व्यक्तीनं त्याचा सांगावं का हा व्यक्ती देऊन मला म्हटला का तू इथं अंत्यविधी करूच नको. हा मुद्दा त्याच्यात नाहीच आहे. मेन मेन मग तो काय सांगतोय, पॉईंट पॉईंट पॉईंट. नेमकं पॉईंट हा शब्द काय, कशाच्या रिलेटेड हा पॉईंटवर बोलतोय. आता हे झालं. आता अशी की माझ्या <clears throat> मिळकतीप्रमाणेनुसार, ग्रामपंचायतच्या मिळकत प्रमाणानुसार खंडोबा मंदिर देवस्थान हा त्याचे वडील श्री बाबासाहेब रायबान रोडे यांनी BDOकडे अर्ज केला की ते मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात यावं. आता त्या व्यक्तीनं असं म्हटलं आहे की खंडोबा देवस्थान ह्या देवस्थानविषयी माझं असं मत आहे की देवस्थान हे कुठं रजिस्टर आहे का, कुठं त्याची नोंद आहे का, ग्रामपंचायतीला त्याची नोंद आहे का, अशा काही गोष्टी तिथं आहे का बघायला की बुवा ते देवस्थान झालं, ते ट्रस्टी झालं. हे एक मंदिर आहे, हे आम्ही स्वतः स्वखर्चाने आम्ही बांधलेलं आहे आणि आम्ही ह्या संदर्भात ग्रामपंचायतीला आमचा अभिप्राय असा दिला आहे की बुवा आम्ही हे स्वखर्चाने आम्ही बांधलेलं आहे, पण आमच्याकडून कोणत्याही प्रकारची अडवणूक ही कोणत्याही भक्ताला ही अशी कधी झालीच नाही आणि जर झाली असली तर त्यांनी ती सांगावी.
आणि <clears throat> समजा आता भूतो ना भविष्य आम्ही हेच सांगतोय की आम्ही इथून पुढं कधीही कोणत्याही प्रकारे कोणाची तशी अडवणूक करणार नाही. देवदर्शनासाठी आपण हिंदू धर्मात जन्माला आल्यानंतर प्रत्येक माणूस देवदर्शन घेण्यासाठी जर येत असेल तर तो काय त्याचं त्याचं पूर्ण आयुष्य त्या तिथं कथित करण्यासाठी नाही येत. तो दर्शन घेणार, निघणार, त्याच्यासाठी आपण थोडी अडवणूक करतोय. आणि ते हा राहिला प्रश्न तो देवस्थानच्या विषयी, ते मंदिर आहे हे प्रत्यक्षात समोरच्या व्यक्तीने समजून घ्यावं. मंदिर आणि देवस्थान याच्यातला फरक नेमकं काय असतो. मंदिराला मंदिर असतं, मंदिर समजा लिमिटेड व्यक्तिगत स्वातंत्र्यासाठी बनवलेलं ते मंदिर असतं स्वतःचं. ते काय दुसऱ्याची पर्सनल किंवा प्रायव्हेट प्रॉपर्टी नसते किंवा पब्लिक प्रॉपर्टी नसते का कोणी यावं आणि काहीही करावं. उद्या भविष्यात हा मूळ मुद्दा करून हा व्यक्ती आम्हाला कधीही याच्यावरती कोणत्याही प्रकारचं हे आणू शकतो, बळजबरी आम्हाला करू शकतो. आणि तो काय सांगतो की <clears throat> मला जर दर्शन तुम्ही घेऊन दिलं नाही, मला जर तुम्ही हे केलं, मी असं करीन तसं करीन. ह्या गोष्टीचा मूळ मुद्दा असा आहे की जसं आपण म्हणतो ना, वांग्याचं तेल भरितावर, तशी एक मराठीत म्हण आहे. मग कुठला राग कुठं काढायचा आणि कुठलचं मॅटर कुठं उकरून न्यायचा, ही एक समाजाला लागलेली कीड आहे या विचारांच्या लोकांची. त्यामुळं मला तरी असं वाटतंय की बुवा जे काही तुम्ही करतायत हे फक्त माझी बदनामी करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय, याच्यातून दुसरं काही साध्य होत नाही, काही होत नाही. आता तो व्यक्ती असं सांगतोय की 40-50 वर्षापूर्वी किंवा त्या अगोदर खंडोबाचं मंदिर गावातील लोकांनी लोकवर्गणीतून उभं केलं बाबा. मग मी असं विचारतोय तो ह्या मीडियाच्या माध्यमातून की बुवा जर समजा हे लोकवर्गणी केलं, ते लोकवर्गणी करणारे व्यक्ती कोण होते, त्यांच्याकडे त्याचा सबळ काही पुरावा आहे का? हे आम्ही बांधलं आहे, आम्ही हे केलं आहे, ते केलं आहे, असं तो कोणी कोणी उद्या सांगेन हे माझं घर आहे, पण त्याच्यासाठी काहीतरी प्रशासनाने काहीतरी अटी वगैरे घालून दिलेलं आहेच ना. अशातला काही भाग नाही ना तो मी तुम्ही हे म्हणतंय मग मी लोकवर्गणीतून केलं आहे. मग हे काय करतात तुम्ही स्वतःचा हेतू पुरस्कृत आणि स्वार्थापोटी तुम्ही दुसऱ्याची ही बदनामी करता. ह्या बदनामीतून तुम्हाला काय साध्य करायचं आहे? हे तुमचं चुकतंय.
पहिला प्रश्न असा की आता खंडोबा देवस्थानचा इतिहास, आता ही जी मिळकत क्रमांक आहे ही ग्रामपंचायतकडं वर्गीकृत केलेली आहे ऑलरेडी. आता ह्या जागेचा संबंधित व्यक्तींना स्टॅम्पवरती आपल्याला लिहून दिलं आहे का अशा अशा पद्धतीची माझी जागा आहे, अशा अशा पद्धतीनं मी ती समोरच्या व्यक्तीला दिलेली आहे, याच्याबद्दल माझी कुठलीही तक्रार तिथं नाही. मग तो संबंधित व्यक्तींना असं म्हणणं, याचा इतिहास असा आहे की ह्या जागेचे पूर्वीचे मूळ मालक बाळकिसम राजाराम रोडे यांची शेती आमची, हे आमच्या गावचेच, यांची शेती आमच्या गोणेगाव परिसरामध्ये शेती होती. त्या शेतीमध्ये त्यांची ही खंडोबाची मूर्ती स्थापित होती. त्यांनी ती शेती विकून टाकली. विकल्यानंतर ते जे राहत्या जागी आले, तिथं आल्यानंतर त्यांनी त्या त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून प्राणप्रतिष्ठा केली बुवा तिथं. इथं आल्यानंतर मग ती स्वतः कोणी केली? त्या मूळ मालकाने. मग ज्यावेळेस मूळ मालकाने आम्हाला ती जमीन हँडओव्हर केली, आम्हाला ती जमीन आमच्या नावावर करून दिली, आम्हाला सगळं सांगितलं, तर मग त्याच्या अगेन्स्ट आम्ही जाऊन ते मंदिराचा फक्त वटा होता, मग वट्याच्या अगेन्स्ट आम्ही खंडोबाला घोंगडी, हे श्रद्धास्थान आहे, घोंगडी आम्ही बांधली. घोंगडी बांधल्यानंतर त्याच्या आजूबाजूची साफसफाई वगैरे, देव तेलपूजा वगैरे ह्या गोष्टी आम्ही तिथं करत आलो आणि आजही ते करतोय. आणि आम्ही जसं सांगितलं सुरुवातीलाच का बुवा आपण कोणालाही कधी दर्शनासाठी याची अडवणूक नाही करणार, कारण आपण पण हिंदू समाजामध्ये वावरतोय, जगतोय. आपणच जर आपल्या देवाची विटंबना करत असेल तर याच्यापेक्षा दुर्भाग्य हे काहीच नाही या जगामध्ये. समजून घेतल्या पाहिजे बुवा. <clears throat> आता संबंधित व्यक्तीने असं सांगितलं की बुवा गोणेगावमधील सुप्रसिद्ध, आता सुप्रसिद्ध या शब्दाचा अर्थ जे खरंच सुप्रसिद्ध आहे त्यांना काहीतरी मान सन्मान भेटलेला आहे. आपण जसं म्हणतो सुप्रसिद्ध कीर्तनकार, सुप्रसिद्ध याचे व्यापारी, त्याचे व्यापारी, असे सुप्रसिद्ध म्हणतो. मग मला गव्हर्नमेंटनी काय सुप्रसिद्ध सावकार असा काय टॅगलाईन दिलेली का की बुवा हे सुप्रसिद्ध इथले सावकार आहे, का मला गव्हर्नमेंटनी त्याच्या रिलेटेड काय लायसन दिलेलं आहे म्हणून माझा उपयोग कोणी उद्या उद्या मला उद्या कोणी शिवी देईन याच्याविषयी. मी सावकार असल्याचा तुमचा काय पुरावा तुमच्याकडं? जर समजा तुमच्याकडं त्याचा पुरावा असेल तर तुम्ही तो सादर करावा का बुवा ॲक्च्युली मी काय म्हटलो, मी समजा कोणत्याही व्यक्तीला पैसे दिले, काय दिलं, कसं दिलं, त्यांनी मला त्याच्यावर स्वरूपात दिलं, त्याच्याविषयी माझ्याविषयी काय आहे हे मत तुम्ही जाणून घ्या. याचासुद्धा एक चांगल्या प्रकारे खुलासा झाला पाहिजे. इथून पुढं माझे कोणत्याही प्रकारची बदनामी करण्याचा जर प्रयत्न केला तर मी स्वतः मानहानीचा दावा दाखल करणार आहे. त्याबद्दल मी तुम्हाला असं तुमच्या मीडियाच्या मार्फत मी तुम्हाला सांगतोय.